ulhasnagar शहरामध्ये सातत्याने कुठे ना कुठे ही गुन्हेगारी घडतच असते. या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी परिमंडळ 4च्या अंतर्गत वेगवेगळी कारवाई केली जाते आणि गुन्हेगारांना अटक केली जाते आणि त्यांना तुरुंगवासही दिला जातो. परंतु यालाच मुख्य कारणीभूत असते ती ही अंमली पदार्थ, ड्रग्स. याच्यामुळे देखील अनेक ठिकाणी ही भांडणं होतच असतात. एक गुन्हेगार कुठल्या प्रकारचे सुधारण्याचं नावच घेत नसतात. त्यामुळे ulhasnagar मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या अनेक ठिकाणाहून अनेक हे गर्दुले ज्यांना म्हणतात त्यांना देखील अटक करण्यात आलं होतं. अशातच कॅम्प नंबर 3 येथील गुलराज टावरच्या परिसरामधील काही गुन्हेगार हे अंमली पदार्थ यांचा साठा त्यांच्याकडे असल्याची माहिती ulhasnagarमधील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेतील विशाल चिटणीस यांना माहिती मिळाली असता त्यांनी सापळा रचून 3 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ आणि काही रोकड देखील पकडण्यात आली. सदर सविस्तर माहिती सांगताना वरिष्ठ police निरीक्षक शंकर अवतळे यांनी सांगितले की कशा प्रकारे या गुन्ह्यांना पकडण्यात आले आणि त्यांच्यावर कशी कारवाई करण्यात आलेली आहे.
गांजा तस्करी आणि एमडीएमएची कारवाई केली आहे, काय प्रकार?
मध्यवर्ती पोलिसांच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असल्याची नोंद आले होते. त्यानुसार माननीय police आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant, Chitnis साहेब, AP Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या ulhasnagar परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, ज्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये ज्याच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये आणि 1 गांजामध्ये मिळाले आणि गांजामध्ये 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेली आहे.
गांजा विक्री करण्यासाठी कुठून आलेला कोण आरोपी होते त्यांची पार्श्वभूमी?
आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे.
आरोपींची नावं काय? सर, आरोपींची नावं काय?
आरोपीची नावं याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे त्या MDमध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्या 3 आरोपीचे नाव आहे आकाश प्रेम पंजवाणी, आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे 3 आरोपींची, 3 आरोपी MDमध्ये आणि 1 आरोपी गांजामध्ये अशी 4 नाव आहेत.
MDची किंमत काय आणि कुठून घेतली?
MD साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो ulhasnagar परिसरातून जप्त केला.